Hi friends, and yesterday we had learned about the these and that, but today we want learn about the these and those. बघा, या दोन शब्द जे आहे, हे दोन शब्द आज आपल्याला शिकायचे आहे. मग दीज म्हणजे काय आणि दोज म्हणजे काय? तर दीज साठी आपण ह्या, ही आणि हे वापरू शकतो, तर दोज साठी आपण त्या, ती आणि ते वापरतो, बरोबर आहे. मग आता दीज आणि दोज शिकत असताना आपल्याला कशा पद्धतीने घ्यावं लागल ते बघायचं आहे. आता <clears throat> पहिलं जर आपण विचार करूया तो दीजचा, बरोबर. मग या ठिकाणी दीज हे दॅट चे, बघा, सॉरी, दीज हे धीजचे काय आहे? अनेक वचन आहे. काय? अनेक वचन. बघा, मग या ठिकाणी आपण काय बघतोय की दीज हे धीजचे अनेक वचन आहे, म्हणजे अनेक वचन. आता या ठिकाणी प्लुरल फॉर्म, काल आपण सिंग्युलर फॉर्म बघितला होता, आज हा आहे प्लुरल फॉर्म. म्हणजे दीज जे असेल हे धीसचे अनेक वचन आहे, बरोबर. धीस जर एक वस्तू आहे तर दीज काय येणार आहे? अनेक वस्तू, साहजिकच आहे. पण मग आता या ठिकाणी प्रश्न येतो तो म्हणजे when do we want use these? When, केव्हा वापरायचं किंवा कुठे वापरायचं, हा दोन प्रश्न आहे. मग केव्हा वापरायचं आणि कुठे वापरायचं हा प्रश्न आल्यानंतर एकदम सोपा आहे. मग सोपं काय की या ठिकाणी मग केव्हा वापरायचं, तर या ठिकाणी जर बघा, जर कालही मी मराठीमध्ये एक डेफिनेशन दिली तुम्हाला, जर आपल्याजवळ, सोपं आहे बघा, जर आपल्याजवळ एकापेक्षा जास्त, काय सांगितलं मी, जर आपल्याजवळ एकापेक्षा जास्त वस्तू असतील, जास्त वस्तू असतील, जर आपल्याजवळ एकापेक्षा जास्त वस्तू असतील तर त्या दर्शवण्यासाठी आपल्याला काय वापरावं लागेल? जर आपल्याजवळ एकापेक्षा जास्त वस्तू असेल तर त्या दर्शवण्यासाठी दीज हे आपण वापरू शकतो. बघा, मी काय सांगितलं तुम्हाला, किती सोपं आहे, सुटसुटीत सांगितलं. जर आपल्याजवळ एकापेक्षा जास्त वस्तू असतील आणि त्या दर्शवण्यासाठी दीज हे वापरू शकतो. मग आता त्या वस्तू कोणत्या? उदाहरणार्थ I have the bags. बघा, माझ्याजवळ बॅग आहे. मग मी काय म्हणू शकतो की या ठिकाणी <clears throat> एक नाही तर अनेक आहे. किंवा या ठिकाणी मी काय केलं की छोटे छोटे इथं काय काढले, स्टार काढले, 1, 2, 3, 4, 5 स्टार आहे.
हे माझ्या जवळ आहे, बरोबर आहे, माझ्या जवळ आहे. मग मी काय म्हणाल? I sorry, मग हे काय म्हणून मला हे दाखवायचे, हे काय आहे? ह्या चांदण्या आहे किंवा हे तारे आहे. मग मी काय दाखवल की दीझ आर स्टार्स. बघा, दीझ आर स्टार्स म्हणजे या ठिकाणी अनेक वचन झालेलं आहे आणि त्या जवळ आहे म्हणून दीज वापरलं गेलं. त्या जर दूर असत्या तर दोज वापरावं लागणार आहे, पण त्या जवळ आहे म्हणून आपण म्हणू शकतो ह्या चांदण्या आहे किंवा ह्या चांदण्या आहे किंवा त्याला म्हणू शकतो आपण हे तारे आहेत. दोन्हीतून एक तुम्ही कोणतंही वापरू शकता, म्हणजे तारेही वापरू शकता आणि चांदण्याही वापरू शकता. मग आता हे झालं, माझ्याजवळ तो पेन आहे. I have the two pens, not the ones, it's a more than the one. एकापेक्षा जास्त पेन आहे तर मी म्हणू शकतो दीझ आर, काय म्हणून मी, दीझ आर पेन्स म्हणजे काय, हे पेन आहेत. इथं आपल्याला असं म्हणता येणार नाही हे पेने आहेत, इथं आपल्याला पेनच म्हणावं लागेल. त्यानंतर माझ्याजवळ एकापेक्षा जास्त बॅग आहे, बरोबर, एकापेक्षा जास्त आहे, तर मी काय म्हणाल, दीझ आर बॅग्स. बघा काय येईल मग, ह्या पिशव्या आहेत. काय येईल मग, ह्या पिशव्या आहेत. बघा एकदम सोपं आहे. मग अशा कोणत्याही वस्तू असेल तर मग अनेक सेंटेन्स आपणही बनवू शकतो, तुम्ही त्या ठिकाणी बनवू शकता. मग आपल्या जवळच्या वस्तू घ्या, एकापेक्षा जास्त असणाऱ्या वस्तू. फॉर एक्झाम्पल एखाद्या जवळ एकापेक्षा जास्त घड्याळ आहे, मग तिथं दीझ आर वॉचेस, बरोबर आहे की नाही, की अनेक त्या ठिकाणी आपण येऊ शकतो. एकाजवळ एकापेक्षा जास्त शर्ट आहे, दीझ आर शर्ट्स, बरोबर आहे की नाही. एखाद्याजवळ एकापेक्षा जास्त मोबाईल आहे, दीझ आर मोबाईल्स. पण त्या वस्तू आपल्या जवळ असल्या पाहिजे. म्हणजे एखादा व्यक्ती असेल, त्या व्यक्तीजवळ वस्तू असेल आणि त्या एकापेक्षा जास्त असेल तर त्यावेळेस आपण या ठिकाणी दीज वापरू शकतो. काय वापरू शकतो? दीज वापरू शकतो. त्यानंतर दोजचा वापर कसा आहे हेही आपण बघणार आहोत. ज्यांना स्क्रीनशॉट काढायचा असेल त्यांनी हा काढून घ्या. तर बघा आपण अगोदर आता दीज याच्याविषयी अभ्यासला, आता दोज. मग दोज काय आहे? आता दोज हे बघा लक्ष द्या, दोज हे दॅटचे अनेक वचन आहे. दोज हे दॅटचे काय आहे? अनेक वचन आहे. मग आता those that जर एक असेल तर दोज काय येणार आहे? अनेक येणार आहे. त्याचा वापर तसंच होणार आहे, फक्त एक वचन आणि अनेक वचनासाठी वापरल्या जाणार आहे. मग आता दोज केव्हा वापरायचं हे या ठिकाणी आपण बघूया. म्हणजे दोज वापरायचं केव्हा किंवा कसं वापरायचं. मग या ठिकाणी दोजचा वापर मराठीत घेतो आपण, दोजचा वापर कसा करावा.
कसा करावा? बघा विद्यार्थी मित्रांनो, ग्रामीण भागामध्ये इंग्रजीची जी भीती आहे ती भीती आपल्याला काढायची आहे. मग अगोदर सुरुवात आपण मराठीचा वापर करून त्यामध्ये इंग्रजी शिकतोय आणि दोजचा वापर कसा करावा हे जर आपल्याला बघायचं असेल तर आपल्यापासून बघा, आपल्यापासून दूर असलेल्या एकापेक्षा जास्त वस्तू दर्शवण्यासाठी, एकापेक्षा जास्त वस्तू दर्शवण्यासाठी दोज वापरल्या जाते. म्हणजे या ठिकाणी काय केलं त्यांनी, when we want to use those या how does use those, मग त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं if any things is more than one, काय एक जर वस्तू मोर दॅन वन असेल, एकापेक्षा जास्त असेल आणि त्या काय करायचं, we want to indicate that things, that times use a those like that. The समजा उदाहरणार्थ I am watching या I am looking at sky, मी कुठं बघतोय? आकाशाकडे बघतोय, बरोबर आहे, स्कायकडे बघतोय. मग मला काय दिसल? चांदण्याच दिसेल ना. मग त्या ठिकाणी जे काय असेल तर त्या चांदण्या दर्शवण्यासाठी मी घेऊ शकतो those are stars. मग मी काय म्हणत, त्या चांदण्या आहेत, त्या चांदण्या आहेत. किंवा ऑब्लिक मध्ये मी त्याला असंही घेऊ शकतो, ते तारे आहेत, ते तारे आहेत. बघा, मग आणखी वाक्य कोणतं, समजा काही मुलं मैदानावर खेळताय किंवा काही पेन माझ्यापासून दूर पडलेले, मला ते दर्शवायचे, I want to indicate that pens, that times I will use there the those are pens, those are pens म्हणजे काय, ते पेन आहेत, ते पेन आहेत. बघा, those are pens म्हणजे ते पेन्स आहेत. आणखी काय घेऊ शकतो, त्या पेन्सिल आहेत, माझ्यापेक्षा दूर आहे, पेन्सिल आहे माझं, मग या ठिकाणी those are pencils, मग इथे येईल त्या पेन्सिल्स, पेन्सिल आहेत. आणखी काय येऊ शकतं, ते झाडे आहेत, अनेक झाडे दिसू लागले माझ्यापासून दूर आहे, मग त्या ठिकाणी काय येईल, those are trees. Those are trees म्हणजे काय? ते झाडे आहे. बघा, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी दॅटचा असेल, धिसचा असेल, दोजचा असेल किंवा दीजचा असेल, या सगळ्यांचा वापर कसा करायचा हे तुम्हाला या व्हिडिओतून मी सांगितलेले आहे. याच्यानंतर आपल्याला प्रत्येक जो काही चारही वाक्य आपण त्या ठिकाणी कसे घेता येईल ते बघायचे. इथपर्यंत या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घ्या, लिहून घ्या. बघा, आतापर्यंत आपण धिस बघितलं, दॅट बघितलं, दीज बघितलं आणि दोज बघितलं. मग या चारही वाक्याचे आपण एकत्र वाक्य तयार करू. म्हणजे चारही जे काही शब्द असेल त्या चारही शब्दाचे एकत्र वाक्य. आता पहिला घेतला this. This is a pen. बघा, this is a pen. मग आता this is a pen म्हणजे काय? हा पेन आहे. काय? हा पेन आहे, पण पेन एकच आहे आणि तो माझ्याजवळ आहे. बघा, पेन एकच आहे आणि तो माझ्याजवळ आहे, म्हणून मी काय म्हटलं? This is a pen. आता उदाहरणार्थ याच्या पुढे जाऊया. मग पुढे गेल्यानंतर काय झालं की तर that is a pen. बघा, that is a pen. आता काय झालं की तो पेन आहे. काय झालं? तो पेन आहे. आता इथं पण तेच होतंय. That is a pen. तो पेन आहे, माझ्या जवळ नाहीये, माझ्यापासून दूर आहे, पण पेन एकच आहे. बघा, इथं पण एकच वस्तू होती, जवळ होती. म्हणजेच इथं एक वस्तू होती, कुठं होती? जवळ. आणि इथं पण एकच वस्तू आहे, ती कुठं आहे? दूर. म्हणजे हे झालं, दोन्ही पण एक वचन आहे. दोन्ही कशासाठी दर्शवले गेले? एक वचन. कशासाठी? एक वचनासाठी. मग आता याच पद्धतीने आपण जर बघितलं, 3 नंबर घेतला आपण, काय होईल? These are pens. These are pens. मग these are pens एक आहे का अनेक आहे? अनेक. इथं दिसतंय ना की प्लुरल फॉर्म आलेला आहे, म्हणून काय येईल? हे पेन आहेत, हे पेन आहेत. मग या ठिकाणी काय झालं आता की पेन जर आहे, हे आपल्या काय जवळ आहे. काय जवळ? कसे आहे? These are pen. हे पेन आहे पण जवळ आहे, पण जवळ जरी असले तरी ते अनेक आहे. कसे? अनेक. आणि इथं काय एक एक आहे आपल्याकडे फक्त, दोन्ही ठिकाणी एक एक येईल, इथं अनेक येणार आहे. त्यानंतर दुसरं जर बघितलं आपण, those are pens, 4 नंबरला घेतलं आपण तर काय येईल? Those are pens. मग आता those are pens घेत असताना हे काय येईल? ते पेन आहेत.
ते पेन आहेत. बघा, ते पेन आहेत म्हणल्यानंतर इथं पण काय झालं? फक्त पेन हे आपल्यापेक्षा दूर गेले आणि ते कसे आहे? अनेक आहे. कसे आहे? अनेक आहे. मग या चारीचं जे काही कॉम्बिनेशन आहे, ते कॉम्बिनेशन तुम्हाला दाखवलं की आपण कशा पद्धतीने वाक्य बनवू शकतो. आणि जर कधी या ठिकाणी आपल्यासोबत जोडले राहिले चॅनलला, तर आपल्याला पूर्णपणे जे Grammer आहे, तर ते पूर्ण Grammer आपल्याला या ठिकाणी शिकायचं आहे. आणि दररोज आपण या ठिकाणी जे काही युट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ अपलोड करतोय, तर हे विद्यार्थ्यांच्या हितासाठी आपण करतोय आणि सर्वांनी या ठिकाणी त्याला बघायचं, त्याच्यावरती शिकायचं आणि यासारखे सेंटेन्स बनवायचे. आता याचा निगेटिव्ह पण केलं जाईल ना? मग निगेटिव्ह आज आपण या व्हिडिओत निगेटिव्हही घेऊन टाकू. मग निगेटिव्ह कसे केल्या जाईल? बघा, निगेटिव्ह. निगेटिव्ह म्हणजे काय? ज्याला आपण नकारार्थी म्हणतो, नकारार्थी, बरोबर आहे की? मग नकारार्थी मध्ये काय येणार आहे? आता फक्त हा पेन आहे तर काय म्हणू मी? हा पेन नाहीये. काय? हा पेन नाही. मग आता या ठिकाणी काय येईल फक्त? This is not a pen. म्हणजे काय? हा पेन नाही. बघा, सोपं आहे, अवघड काहीच नाही. इथं काय झालं? नॉट वाढलं इथं आणि इथं काय वाढलं? म्हणजे आहे कमी झालं आणि नाही तिथं आलं, बरोबर आहे. बाकीच्या जे नियम आहे ते नियम ऍज वेल ऍज येणार आहे, त्याच्यामध्ये बदल होणार नाही. पुढचा आहे That is not a pen. तो पेन नाही, तो पेन नाही. बघा, मग आता हे झालं, इथं पण तेच झालं, इथं नॉट वाढलं, इथं नाही आलं, बरोबर आहे. मग आता त्यानंतर पुढे गेलो आपण, जसं की उदाहरणार्थ दीझ आर पेन्स. काय घेतलं मी आता? दीझ आर पेन्स. तर इथं काय घेऊ आता? These are not pens. These are not pens म्हणजे काय? हे पेन नाहीत. पेने म्हणावं लागणार नाही, तर पेनच येईल. मग या ठिकाणी दीजच्या नंतर आता दोज पहिले आहे, दोज आर पेन्स. इथं काय येईल मग? Those are not pens. Those are not pens म्हणजेच काय? ते पेन नाहीत. बघा, एकदम सोपं सुटसुटीत या ठिकाणी दाखवलं मी तुम्हाला की नकारार्थी पण बनवले. मग पुढच्या व्हिडिओतून जे काही इंटरगेटिव्ह ज्याला आपण म्हणतो, प्रश्नार्थक वाक्यही आपण बनवणार आहे. त्यानंतर इंटरगेटिव्ह आणि निगेटिव्ह एकत्र कसे येतात तेही आपण बनवणार आहोत. तर त्यापूर्वी या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून घ्या, असेच वाक्य बनवण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करत चला. धन्यवाद.